दोनशे तेवीस राहुरी पोटनिवडणूक लवकरच, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय, मतदार यादी अपडेट. राहुरी विधानसभा पोटनिवडणूक मतदार यादी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण जाहीर. शिवाजी कर्डिले यांच्या निधनानंतर दोनशे तेवीस राहुरी पोटनिवडणूक मतदार यादी कार्यक्रम जाहीर. विधानसभा सदस्य शिवाजी कर्डिले यांच्या आकस्मिक निधनामुळे रिक्त झालेल्या दोनशे तेवीस राहुरी विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक लवकरच होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाने लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे पन्नास मधील कलम एकवीसनुसार या मतदारसंघासाठी मतदार याद्यांचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला आहे. हा कार्यक्रम एक जानेवारी दोन हजार सव्वीस या अर्हता दिनांकाच्या आधारे राबवण्यात येणार आहे. यानुसार मतदान केंद्राचे सुसूत्रीकरण एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. त्यानंतर तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एकात्मिक प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. दावे व हरकती स्वीकारण्याचा कालावधी तीन जानेवारी ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान ठेवण्यात आला आहे. प्राप्त दावे व हरकतींचा निपटारा सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत करण्यात येणार असून अंतिम मतदार यादी चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. पात्र नागरिकांनी या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमात आपले नाव मतदार यादीत नोंदवावे तसेच आवश्यक त्या दुरुस्त्या करून घ्याव्यात, असे आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून करण्यात आले आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.